काँग्रेसने तातडीची बैठक बोलावलेली आहे आणि चर्चा या राजकीय घडामोडी वेग आलेला आहे काय नेमकं आज ने बैठक आहे प्रदेश प्रभारी रमेश चनिथालाजी यांच्या उपस्थितीमध्ये आजची बैठक आहे आणि सिनियर लीडरला त्यांनी बोलवलेलं आहे काल जे धक्कादायक का अशोकराव चव्हाणांनी जो राजीनामा दिला आणि त्यानंतर आजची बैठक मला वाटतं की प्रभारींनी चर्चा करून सोळा सतराला पक्षाचं शिबिर पण आहे आमचं लोणावड्याला त्या शिबिराची सुद्धा चर्चा याबरोबर करण्यासाठी सिनियर लोकांची सिनियर नेत्यांची बैठक आज बोलवली आहे अर्थात राजकारणामध्ये पक्षामध्ये बदल होत जात असतात लोक येत असतात एक व्यक्ती गेले म्हणजे काही पूर्ण पक्ष डिस्टर्ब झाला अशातली काही भावना नाही भूमिका कर म्हणजे समजण्याचं काही कारण नाही नक्कीच या परिस्थितीतून पुन्हा काँग्रेस नव्यानं उभारी घेईल आणि पक्ष मजबूतीनं उभा राहील मी स्वत माझ्या संदर्भात एकही वावड्या उठवण्याचं काम अफवा पसरवण्याचं काम काल कालही एक अमरावतीचा रवी राणा ज्याची प्रवृत्तीचं सातत्यानं निष्ठा बदलवून विस्था खाण्याची आहे अशांनी सुद्धा काल माझ्याही नाव घेऊन काही उल्लेख केला मी एवढंच सांगतो महाराष्ट्रातील जनतेला की मी काँग्रेसबरोबर आहे काँग्रेसबरोबर राहणार काँग्रेसने मला खूप काही दिलेलं आहे चार विधानसभाच्या निवडणुकीमध्ये मी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर जिंकलो मंत्री कॅबिनेट मंत्री दोनदा विरोधी पक्षनेता इतकं भरभरून दिल्यानंतर आता मला फार काही अपेक्षा नाही शेवटपर्यंत काँग्रेसमध्ये राहून या, या विचारधारेबरोबर काम करण्याची काम करण्याचं निर्धार मी केलेला आहे आप विजयजी आपल्या आणि अशोक चव्हाण यांच्या एकदम चांगली मैत्री होती शेवटच्या क्षणामध्ये सभेमध्ये राहुल गांधीच्या सभेमध्ये पण आपण दोघं एकत्र दिसत होते कुठेतरी प्रदेशाध्यक्षांबद्दल असंतोष असल्यामुळे हे सगळं झाल्याची चर्चा धक्का आवाजात सुरू आहे आणि हे दोन पिढी असलेले या संदर्भात आज प्रभारींशी चर्चा झाल्यानंतर त्या संदर्भात काही गोष्टी असतील तर नक्की चर्चा पुढे येईल एवढं खरं आहे की अशोकरावांशी माझे संबंध गेले पंधरा वर्ष सोळा वर्ष झालेत त्यांच्यासोबत मी काम केलं एक का आहे एकदम माझ्याशी त्यांचे घरोब्याचे संबंध एक कौटुंबिक स्नेह असा असावा तसं ते संबंध होते आहेत परंतु याचा अर्थ असा नाही की त्यावेळेस कुठलीही जबाबदारी असेल तर मग मुंबईची इंडियाची आघाडीची बैठक असेल तिथेही आम्ही दोघांनी मिळून किंवा मग महारा नागपूरला असलेली बैठक पक्षस्थापनेची ती जबाबदारी आम्ही खांद्यावर घेऊन काम करणारे काम केलेलं आहे काम कर केलं कर, करून करत होतो परंतु पर संबंध वेगळे आणि पक्षाची विचारधारा वेगळी त्यामुळे कशामुळे ते गेलेत हे कदाचित चव्हाणसाहेब सांगू शकतील त्यांनी प्रदेशाध्यक्षांच्या संदर्भात तुम्ही जो विचारताय त्या संदर्भात मला फार काही माहिती नाही आणि मी काही बोलणार नाही पण एवढे मोठे नेते पक्ष सोडून जात आहेत कुठेतरी कार्यकर्त्यांच्या मनोधैर्यावर परिणाम होतो कारण की इतके वर्ष दोन पिढ्या असलेले हे ने सगळे नेते आहेत निष्ठेने राहिले पण असं काय घडलं आणि आत्ताच काय घडत नाही आता खर तर त्या संदर्भात मी माझ्याशी काही चर्चा त्यांची झाली नाही जाण्याच्या पूर्वी त्यामुळे पण मला एक माहीत आहे की केंद्रीय एजन्सीचा ससेमेरा त्यांच्या मागे लावण्याचं काम सुरू झालेलं होतं हे काही नाकारून चालत नाही आणि मला कळत नाही की भारतीय जनता पक्ष चार के पार म्हणतो आणि दुसऱ्याचे नेते पळवतात म्हणजेच यांना यांच्यावरच विश्वास राहिला नाही अशी परिस्थिती देशामध्ये दे आहे यांना स्वतःच्या कामगिरीवर विजय संपादन करता येत नाही प्रभू रामचंद्राच्या नावाने राजकारण करण्याचं काम झालं त्यावरही यांना फार काही करता आलं नाही कदाचित त्यामुळे इतर पक्षातील नेते पळवून इतर पक्ष फोडून पुन्हा आपलं घर सजवायचं काम जर करत असतील तर लोक लोकांना हे मान्य होणार नाही आणि हे मान्य करणार हो। नाही